बुद्धकालीन कथा. नागार्जुनाचा उपदेश. बौद्ध काळातील ही वेगळ्या प्रकारची सत्यकथा आहे, ज्या कथेमध्ये प्रेम व ध्यान या संबंधी भंते नागार्जुन यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे. एकदा भगवान बुद्धाचे शिष्य भिक्षू नागार्जुन एका गावात मुक्कामाला गेले होते. त्यावेळी बरेच नागरिक त्यांचे प्रवचन ऐकायला व त्यांना पाहायला येत असत. भिक्षू नागार्जुन ध्यानामध्ये पारंगत होते व त्यांचा रुबाब इतर भिक्षूपेक्षा वेगळा वाटत असे. ते चालताना एखाद्या राजासारखे चालत, बोलताना मंजूळ व प्रेमाने बोलत व मोजके बोलत. त्यामुळे ते भिक्षूच्या वेशात एखाद्या सम्राटाप्रमाणे वाटत. तेव्हा पाहणाऱ्या प्रत्येक माणसाला वाटे की भिक्षू असावा तर असा. तसेच त्याच्याबद्दल कुतूहल व काही लोकांना हेवाही वाटायचा. त्याच्याकडे बरेच लोक आपापल्या समस्या घेऊन यायचे व नागार्जुन त्यांना योग्य व समर्पक उपदेश करायचे. त्यामुळे लोकांना त्यांच्याबद्दल आपुलकी निर्माण झाली. एके दिवशी एक गृहस्थ त्यांच्याकडे गेला व म्हणाला, मला तुमचे वागणे, चालणे, बोलणे व ध्यानधारणा या सर्व प्रक्रिया आवडल्या. तुमच्यामध्ये वेगळे व्यक्तिमत्व आहे. तुमच्या बोलण्यात चालण्यात एका सम्राटाची झलक आहे. तुमच्या भिक्षूच्या वेशातही तुम्ही सम्राटापेक्षा कमी नाहीत. आपली जीवनशैली पाहून मी प्रभावित झालो आहे. माझ्या मनात असाच विचार आला की आला आहे की सर्व सोडून मी सुद्धा तुमच्यासारखा धार्मिक व्हावे. परंतु मला एक मोठी अडचण आहे. ती अडचण जर दूर झाली तरच मी आपल्यासारखी ध्यानधारणा करू शकेन, अन्यथा शक्य नाही. तेव्हा नागार्जुन म्हणाले, तुम्ही एवढा दृढ निश्चय केला आहे तेव्हा तुम्हाला कोणती अडचण आहे? तुमची पत्नी नाही म्हणते काय? ते गृहस्थ म्हणाले, मला पत्नीच नाही, मी अद्याप लग्नच केले नाही. नंतर भंते भंते म्हणाले, मग तर आणखीन सोपे झाले. तुम्हाला आईवडील संमती देत नाही का? ते गृहस्थ म्हणाले, माझे आईवडीलसुद्धा मरण पावले, मी एकटाच आहे. तेव्हा नागार्जुन भंतेला त्यांचे कारण व अडचण जाणून घेण्याची तीव्र इच्छा झाली की तो कशामुळे धार्मिक बनू शकत नाही, त्याची काय अडचण आहे. तेव्हा ते म्हणाले, आता तुम्ही मला तुमची कोणती अडचण आहे ते सांगा, मी उपाय सांगतो. तेव्हा ते गृहस्थ म्हणाले, मला पत्नी नाही, मुले बाळे नाहीत, आईवडील नाहीत, भावंडेही नाहीत, परंतु माझ्याकडे एक माझी स्वतःची गाय आहे. ती माझी अत्यंत लाडकी गाय आहे. तिला मी कधीच विसरू शकत नाही, कारण तिची आई लहानपणीच वारली. तेव्हापासून मी तिची देखभाल करतो. ती गाय ही माझ्याशिवाय राहत नाही, मलाही तिच्याशिवाय कोणी नाही. माझे त्या गावी गायीवर अत्यंत प्रेम आहे.
त्यामुळे तिला सोडून जाऊ शकत नाही. ही माझी फार मोठी अडचण आहे. भिक्षू नागार्जुन त्याचे बोलणे काळजीपूर्वक ऐकत होते. त्यांनी जेव्हा अडचण सांगितली तेव्हा भिक्षू नागार्जुन त्याला म्हणाले, तुम्हाला गाय सोडून दुसरीकडे जाण्याची गरज नाही. तुम्ही त्या गायीसोबतच राहून सर्व काही करू शकता, धार्मिक बनू शकता. तेव्हा ते गृहस्थ उत्सुकतेने विचारत होते की ते कसे काय? तेव्हा भिक्षू म्हणाले, जर एखाद्याचे प्रेम अत्यंत गहन असेल व समोरच्याचे सुद्धा प्रेम असेल तर धार्मिक होण्यासाठी इतरत्र जायची गरज नाही. प्रेमच तर सर्व काही आहे. प्रेमामुळेच सर्व काही घडते. एवढेच नाही तर ध्यानसुद्धा प्रेमामुळेच घडते. तू त्या गायीवरच ध्यान कर, त्या प्रेमावरच ध्यान कर, म्हणजे झाले. भिक्षू नागार्जुन म्हणाले, लक्षात ठेव, विनाकारण मनात संघर्ष निर्माण करू नकोस. ध्यान करायचे असेल तर ज्या गोष्टीमध्ये आपल्याला जास्त स्वारस्य आहे त्यावर ध्यान करावे, म्हणजे मनाचा संघर्ष टळतो. ते पुढे असे म्हणाले की जेव्हा ध्यान व प्रेम यामध्ये चढाओढ असेल तर तेथे प्रेमाचा विजय होतो. प्रेम हे अत्यंत मनोहर असते. ते ध्यान जर प्रेमाच्या पंखावर स्वार झाले तर कितीही लांब व खोल अंतर्यामी पोहोचू शकते. त्यावेळी भिक्षू नागार्जुनाने एक गोष्ट त्याला सांगितली. एका माणसाची पत्नी अचानक वारली. त्या माणसाचे आपल्या पत्नीवर खूपच जीवापाड प्रेम होते. त्यात ती बाई पण खूप सुंदर व सदाचारी होती. परंतु तो आता एकटाच राहिला. जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली. त्याचे कोठेच लक्ष लागेना. तेव्हा तो एका गुरुकडे गेला. त्या गुरुने त्याला मंत्र दिला. तो मंत्र तो माणूस दोन वर्ष म्हणत राहिला, जप केला. तो जेव्हा मंत्राचा जप करायचा तेव्हा त्याच्या पत्नीचा चेहरा समोर दिसायचा. तो विसरू शकत नव्हता. त्या मंत्राचा काहीच प्रभाव पडला नाही. म्हणून तो पुन्हा एका माझ्यासारख्या बौद्ध भिक्षूकडे गेला, जे ध्यानात पारंगत होते. त्यांनी ही बाब त्यांना सांगितली की दोन वर्षापासून तो पत्नीला विसरण्यासाठी मंत्र जप करत आहे, परंतु पत्नी त्याच्या ध्यानातून जात नाही. ते भिक्षू म्हणाले, आता तू मंत्र सोडून दे व तुझ्या पत्नीवरच ध्यान कर. समज की तुझी पत्नी देवी आहे तुझ्यासाठीच. समोर पत्नीचा फोटो ठेव, त्यावर नजर ठेव व ध्यान कर. तो गृहस्थ म्हणाला, तीच तर माझे मन चाळवते. भिक्षू म्हणाले, हेच तर गूढ आहे. ज्या गोष्टींनी मन चाळवते त्यावरच ध्यान करायचं, म्हणजे संघर्ष होत नाही व मनाला विश्राम मिळतो. कारण त्याच्या मनात खोलवर पत्नी व तिचे प्रेम रुजले होते. ते वरवरच्या मंत्राने जपाने कसे जाईल?
त्यावेळी अंतर्यामी जी प्रेमाची मुळे आहेत त्याला सक्षम करणे जरूर आहे. कुठल्याही मंत्रापेक्षा प्रेम खोल असते. तेव्हा त्या माणसाचे खरंच पत्नीचे ध्यान सुरू केले व त्या प्रेमामुळे त्याला लवकरच ध्यान अवस्था व शांतता प्राप्त झाली. ही कथा त्या गायीवाल्या गृहस्थात bhantenagarjun यांनी सांगितली व त्याला योग्य ध्यान मार्गी लावले. साधू साधू साधू.